नायलॉन मांजावर बंदी घातली गेली आहे तरीही विक्री सुरूच आहे. मांजाचा वापर बंद व्हावा यासाठी जनजागृती रॅली काढण्यात येते. येवल्यामध्ये विद्यार्थ्यांनी शपथ घेतली आहे. येवला शहरासह परिसरामध्ये नायलॉन मांजाचा पतंग उडवण्याकरता वापर होत असून याच नायलॉन मांजावरती बंदी आणून कोणीही नायलॉन मांजा वापरू नये याकरता येवला शहरातून महसूल पोलीस प्रशासन, नगरपालिका प्रशासन सह शालेय विद्यार्थ्यांच्या वतीने शहरातील मुख्य रस्त्यावरून नायलॉन मांजा वापरू नये याकरता जनजागृती रॅली काढत नायलॉन मांजा वापरणार नाही याबाबत विद्यार्थ्यांनी शपथ घेतली आहे.
आज येवला नगरपालिका, येवला शहर पोलीस स्टेशन, तहसील कार्यालय येवला व येथील सर्व महाविद्यालय, जनता विद्यालय, स्वामी मुक्तानंद विद्यालय, एन्झोकेम विद्यालय या विद्यालयाच्या वतीने नायलॉन मांजा विरुद्ध जनजागृती रॅली आयोजित करण्यात आली होती. येवला तालुक्यामध्ये नायलॉन मांजाचा वापर होत असून आतापर्यंत जवळपास 5 घटना झाल्या आहेत आणि ते सर्व प्रकार गंभीर आहेत.
आज येवला शहरात येवला नगर परिषद, येवला पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन यांच्या वतीने नायलॉन मांजाच्या विरोधात ही जनजागृती रॅली आपण काढलेली आहे. यात मोठ्या प्रमाणात शालेय विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. शालेय विद्यार्थ्यांना नायलॉन मांजाचा वापर करू नये याबाबत आपण शपथ देणार आहोत आणि या प्रकारे नायलॉन मांजाचा वापर न करता पारंपरिक धागा वापरावा यासाठी आपण ही प्रयत्न चालू आहे.